हॅलो फ्रेंड्स, मी सुरेखाच्या नवीन आणि छान अशा मराठी ब्लॉगमध्ये तुमचे मनापासून स्वागत करते. सर्वात पहिल्यांदा सर्वांना श्री स्वामी समर्थ. आणि आता वाजलेत अकरा. ऊन दाखवते आधी किती पडलं हे बघा. खूप सारं ऊन पडले, ऊन खूप चमकतंय, त्यामुळे पडदा लावून घेतला. आणि माझं धुणं भांडे झालेत, फरशी पुसायची बाकी आहे. पण मला जायचं आहे आधार कार्डवरती ॲड्रेस अपडेट करण्यासाठी. म्हणजे जो काल परवा मी गेले होते झालं नाही. मग आता मला एका ताईंनी सांगितलं की ते जवळ आहे म्हणून, तरी दहा पंधरा मिनटं लागतील जाण्यासाठी. तर तिथे होतं बा, तर बघू आता होतं की नाही, कारण माझं के करून पण रिजेक्ट झालं, का रिजेक्ट झालं माहीत नाही. आणि ॲड्रेस अपडेट करणं आता खूप गरजेचं आहे, कारण रुहीच्या ॲडमिशनसाठी ॲड्रेस अपडेट करायचं आहे आम्हाला. आणि रुहीचा पण आधार कार्डवरचा अपडेट करायचा, पण आधी माझा करावं लागेल, मग तिचा होईल. तिच्या पप्पांचं झालं आहे अपडेट. तर आता मी जाते आणि तिथे चालू आहे का नाही बघते अपडेटचं. तर चला आता अकरा वाजले, आता निघते. आणि किती वेळ लागतो काय माहिती आता. चला तर सकाळी आधार सेंटरला जाऊन आलो, पण आधार कार्डवरचा ॲड्रेस काय अपडेट झाला नाही. कारण कसं आमचा ॲड्रेस आहे गावाकडचा, तर इथं ॲड्रेस प्रूफसाठी बरंच ते काही मागता. तर अशा वेळेस कधी कधी असं वाटतं की स्वतःचं घर असतं तर बरं झालं असतं, कारण ॲड्रेस प्रूफसाठी आपण काय देणार, आपण तर राहतो रेंटने. पण बघू आता, आता दुसरीकडं ट्राय करणार आहे, कारण इथं तर काही झालं नाही. आता बघू काय होतं काय नाही. आणि त्यानंतर आल्यानंतर मग जेवणं वगैरे केले आणि ऊन खूप होतं, त्यामुळं थकून गेलो होतो पायी पायी यायला. जवळजवळ जायला वीस मिनटं आणि यायला वीस मिनटं असं वेळ लागला. तर उन्हामुळं थकून गेलो. मग आल्यावर जेवणं केले, घरातलं थोडंसं काम बाकी होतं माझं, ते आवरलं आणि त्यानंतर मग केला आराम. आणि आता वाजलेत जवळजवळ पावणे पाच वाजलेत आणि थोडंसं चहा पाणी झाला आणि आता बसलो. आमच्या रुईला फुगा फुगून दिला आहे बघा, रुईला फुगा फुगावला. आणि आता आहे ना मला स्वयंपाक वगैरे करायचं आहे, कारण आहे ना आज जायचं आहे भाजीपाला आणण्यासाठी आणि स्वयंपाक करून ठेवल्यानंतर मी जात राहते. कारण कसं अहो पण आहे ना नाईटला थोडंसं पार्ट टाईममध्ये परत काम जॉबला जातात, त्यामुळे मग त्यांना कसं जेवून जायचं असतं. आणि आता येतील साडेपाचला येतील आणि परत मग सात वाजता जातात, तर मग थोडाच वेळ राहतो त्यात त्यात आम्हाला मग भाजीपाला आणायला जायचं, कारण इथून भाजीपाला भरपूर लांब आहे, तर जवळ नाही, त्यामुळे गाडीवरच जावं लागतं. तर मग भाजीपाला आणायला जायचं आणि त्यानंतर मग अहो परत मग नाईट ड्युटीला जाणार आहे, तर जेवण करून जायचं. त्यामुळे आता स्वयंपाकाला सुरुवात करावं लागेल. आणि आज मी करणार आहे मटकीची भाजी. मी घरीच मटकी भिजवली आहे, तर मोड कसे आले ते मी तुम्हाला दाखवते. आणि माझ्या चॅनलला तुम्ही खूप सारा छान छान प्रतिसाद देताय, त्याबद्दल तुम्हा सर्वांचे मनापासून आभार. इतक्या छोट्या कालावधीत म्हणजे मी ग्रो होऊ शकेल असं मला वाटलं नव्हतं, कारण मी पहिलं जे चॅनल काढलं त्यावरती मी ग्रो झाले नव्हते लवकर. तर ह्या चॅनलवर खूप सारा प्रतिसाद दिला तुम्ही, त्यामुळे तुम्हा सर्वांचे मनापासून आभार. आणि ही रुई तर आता मी तुम्हाला दाखवते मटकीला कसे मोड आले ते आणि अगदी साधीशीच मटकीची रेसिपी मी तुमच्याशी शेअर करणार आहे.
चला मग.
चला, मटकीला बघू शकता किती छान असे मोड आलेत.
चला.
आणि ही मटकी ना रुई बाजूला होय ना, ही मटकी ना मी काल सकाळी भिजत टाकली होती, संध्याकाळी अशीच या चाळणीत झाकून आणि त्याच्यावरती असा कपडा टाकून दिला चांगला. आणि आता बघू शकता किती छान मोड आलेत. आणि मला अशी घरीच मोड आणलेली मटकी आवडते. जी विकतची मटकी असते ती मला अजिबात आवडत नाही, का माहीत नाही काय होतं, पण मला ती मटकीच घेऊशी वाटत नाही. जेव्हा आपण घरी मठ भिजत टाकून ही मटकी बनवू तीच मटकी मला आवडते. आणि मला ते म्हणजे बऱ्याच जण ते मटकी घेतात बरं का विकतची बाहेरची, पण मला आवडतच नाही, का मला तेच कळत नाही. आणि अशी मटकी कसं आता रुई पण ही मटकी खाती, आपण कसं व्यवस्थित धुवून वगैरे बनवतो, मे बी ते कारण असू शकतं. कारण कसं रुईला अशी मोड आलेली मटकी मी खायला देत असते आणि आम्हाला पण आवडते, आम्ही पण खातो. तर आता रुई मटकी खाते आणि मी मटकीची साधीशीच रेसिपी तुमच्याशी शेअर करते. चला तर ताईंनो, इथं मी साधी आणि सिंपल अशी मटकीची भाजी बनवणार आहे. आणि ना मी ना बोलत होते पण झालं असं की रुई काहीतरी वाजवत होती, त्या नादात आहे ना माझा आवाज बारीक झाला आणि रुईचं ते खेळण्याचा आवाजच मोठा होऊन गेला, मग आवाज खूप कमी येत होता, म्हणून मी आता व्हॉइस ओव्हर करते. तर मटकीची भाजी करण्यासाठी मी तेल टाकलं आणि मटकीच्या भाजीला आहे ना मला तेल थोडं जास्तच आवडतं. जिरे मोहरी टाकले आणि शेंगदाणे टाकले. शेंगदाणे म्हणजे कसे अख्खे शेंगदाणे जर असले ना ती मटकीची भाजी खूप चवदार लागती. आणि रुईला खायचा आहे टोमॅटो आणि मटकी पण खाती आहे रुई, तर तिचं ते खाले खायचं काम चाललं आहे. इथं दोन कांदे कापून घेतले आणि कांदा व्यवस्थित मी परतून घेते आहे मटकीमध्ये. जेव्हा आपण चांगला परतून घेतो ना तेव्हा मटकी टेस्टी लागती. मी काय मटकीला म्हणजे शेंगदाण्याचा कूट टाकणार नाही आहे, अख्खे शेंगदाणे टाकल्यावर मटकी छान लागती. तर कांदा चांगला परतून घेते आणि त्यानंतर आहे ना मग टोमॅटो टाकते. तर इथं कांदा चांगला परतून घेतला, त्यानंतर आहे ना मी हळद आणि ते टाकून घेतलं. म्हटलं टोमॅटो नंतर टाकू, कारण मटकीमधला टोमॅटो आहे ना मला जास्त शिजलेला असा आवडत नाही. हिंग टाकली, हळद टाकली आणि इथे ना रुई नाचती आहे, रुईला आहे ना व्हिडिओत यायचं आहे पण तिचं तोंड काय व्हिडिओत दिसत नाही, कॅमेरा तसा ॲडजस्ट केलेला नाही आहे त्यामुळं. आणि तिला टोमॅटो पण खायचे होते, ती खात होती. इथं मी टोमॅटो टाकून चांगलं परतून घेते. आणि ताईंनो मी आधीच तुमची माफी मागते की कालच्या व्हिडिओत आहे ना व्हॉइस ओव्हर करताना ना म्हणजे ओव्हरलॅप होत होता आवाज, बऱ्याच ठिकाणी असं झालं आहे. मी पण नंतर बघितलं, एक दोन ताईंनी मला कमेंट करून पण सांगितलं, पण ते मी काही करू शकत नव्हते. तर मी चूक सुधारण्याचा नक्की प्रयत्न करील, म्हणजे नेक्स्ट टाईम असं मी होऊ देणार नाही. कारण कसं ते गडबडीत होऊन गेलं माझ्याकडून, कारण उशीर झाला होता व्हिडिओ एडिटिंग करायला आणि रुई पण खूप त्रास देत होती. तर इथं आहे ना मी मटकी चांगली धुवून घेतली आणि रुई पहा टोमॅटो दाखवतीये आणि मला जेवढी पाहिजे ना तेवढीच टाकून घेतली. बाकीची मटकी ना आम्हाला मोड आलेली खायला आवडते सकाळी नाश्त्याला, म्हणून नाश्ता कसं दुसरं काही होत नाही, मग मटकी वगैरे असं जर असेल तर मग आम्ही खातो. आणि यात आहे ना आपल्याला जेवढं पाणी हवं आहे ना तेवढं टाकून घ्यायचं, म्हणजे रस्सा किती धरायचा आहे त्याच्यावर डिपेंड आहे. तर मला काही रस्सा खूप असं जास्त धरायचा नव्हता, घट्टच मटकी आम्हाला आवडते, तर ती मी माझ्या आवडीनुसार पाणी टाकून घेते. फक्त एवढंच आहे की मटकी चांगली परतून घ्यायची. जेव्हा आपण तेलात मिठात आणि मिरची टाकून मटकी चांगली परततो ना तेव्हा ती खूप चवीला छान लागते. आणि मी मटकीत आहे ना थोडासा मॅगी मसाला टाकत असते, तर मॅगी मसाला टाकण्याचं माझ्याकडून स्किप होऊन गेलं, ते काही व्हिडिओ शूट झालं नाही. पण मॅगी मसाल्याने ना मटकीला चव खूप छान येते. मी सगळं म्हणजे मिसळ मसाला, मॅगी मसाला, जे काही मसाले आहे ते टाकते. त्यानंतर आहे ना मी इकडे दळण काढते, तर गहू थोडेच राहिले, मी चाळून ठेवले होते, तर ते द्यायचे आता दळायला. तर मी आता ते सगळे ओतून घेते आणि दहा किलो दळण देणार आहे, तर दहा किलो दळण द्यायचं होतं. तर म्हटलं चला आता दळण पण देऊ आणि मग भाजीपाल्याला जाऊ, कारण गिरणी आणि भाजीपाला जवळजवळच आहे, मग दळण टाकून देता येतं आणि तेवढ्या वेळात मग भाजीपाला घेऊन टाकता येतो. तर ताईंनो, हा जो काटा आहे त्याविषयी मागं आहे ना एक ताई एक विचारत होत्या की काटा तुम्ही केव्हा घेतला आणि एवढा मोठा काटा म्हणजे किती किलोचा आहे काय. तर हा काटा आहे ना मी तीन वर्षापूर्वी ना जेव्हा अनारशाचं पीठ बनवत होते मी विकण्यासाठी, अनारसे ढोकळे म्हणजे हे सर्व मी इन्स्टंट पीठांमध्ये विकण्यासाठी बनवत होते ना त्यावेळेस घेतला होता. कारण कसं अर्धा किलो पावशेर असं मध्ये मोजायचं आणि मग कुठं मोजायचं हा लय मोठा प्रश्न होता, त्यामुळे मग घेऊन टाकला आणि चांगलाच घेतला होता हा. तेव्हा तीन हजाराला पडला होता हा, आणि चांगला आहे म्हणजे दळण मोजण्यासाठी कामं येतो आणि पुढं भविष्यात कामं येणारच आहे. अशा वस्तू जेव्हा घेतलेला तेव्हा काही वाया जाती नाही. तर इथं बघू शकता माझा स्वयंपाक झाला आहे, म्हणजे मटकीची भाजी अशी शिजली आहे आणि घट्टच बनवली आहे, पोळ्या पण झाल्या आहे. आणि आता आम्ही जाणार आहे भाजीपाला आणायला. तर भाजीपाला आणायला गेलो आणि तिथं बघू शकता असं वातावरण, अंधार तर भरपूर झाला आहे. आणि भाजीपाला आहे ना खूप घ्यायचा नव्हता मला, मोजका मोजकाच घ्यायचा होता, कारण भाजीपाला आहे ना खूप जर घेतला ना तर फ्रीज नाही आहे, त्यामुळं मग तो तसाच म्हणजे खराब होऊन जातो, सुकून जातो. आणि सुकलेल्या भाज्या कशा थोड्याशा खायला व्यवस्थित लागत नाही, ज्या ताज्या ताज्या भाज्यांची चव असते त्या काही सुकलेल्या भाज्यांची नसते, त्यामुळे मला पाहिजे तेवढा मी घेतला. आणि आज अहो बोलले की ते जे पार्ट टाईम कामासाठी जाणार होते ते काही जाणार नाही, त्यामुळे त्यांनी ते जायचं कॅन्सल केलं. त्यामुळं भाजीपाला घ्यायला मला थोडासा जास्त वेळ मिळाला आणि मी निवांत भाजीपाला खरेदी केला. तर स्वयंपाक बनवून झाला आणि त्यानंतर गेले होते मी भाजीपाला घ्यायला. भाजीपाला घेऊन आले, खूप जास्त नाही आणला, थोडासाच आणला, हिरव्या पालेभाज्या जास्त आणल्या. तर मग भाजीपाला आणला, त्यानंतर जेवण केलं कारण भूक खूप लागली होती. आणि आता इथं बसलेत बोरे खा बोरं खायला. तर हे बोरं आणले, बोरं छान लागतंय बरं का हे, मी म्हटलं कसे लागतं माहीत नाही, पण हे जर सांबोरं नाही आहे आणि सांबोरापेक्षा छोटे आहे, पण खायला हे चांगले लागले. तर आता हम्म.
चांगले गोड लागते.
तर आता बसले बोरं खायला. मी खाल्लं, आता हे दोघं खाताय, कारण हे म्हणतं माझं काय पोट भरलं नाही म्हणे आज. आणि माझं तर आज चांगलं पोट भरलं.
हा हा, थोडी कमी आली असेल.
भाजी कमी आली का? आज यांना थोडी भाजी कमी आली. तर आता बोरं खाताय आणि मला भांडे वगैरे आवरायचे. तर माझी आजची भाजीची रेसिपी कशी वाटली हे कमेंट करून मला सांगा आणि कुठल्या कुठल्या रेसिपी तुम्हाला बघायला आवडतील हे देखील सांगत चला. चला आता मी भांडे आवरते. तर जेवण झाले, भांडे घासून झाले, आता किचन वगैरे क्लीन करून झालं आणि थोडंसं एडिटिंग करायचं आहे. आता भाजीपाला भरायचा आहे, तर मी भाजीपाला भरून घेते आणि त्यानंतर एडिटिंग करणार आहे. तर आता मी आजचाही व्हिडिओ इथेच एंड करते. तुम्हाला माझा आजचा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब नक्की करा. आणि हो, घंटीचं बटन देखील दाबा आणि ऑल नोटिफिकेशन ऑन करा.
ऑल नोटिफिकेशन ऑन केलं तर तुम्हाला येणारे सर्व व्हिडिओ हे वेळेवर बघायला भेटेल. त्यामुळं नोटिफिकेशन ऑन करून ठेवा.
चला मग पुन्हा भेटू उद्याच्याच नवीन आणि छानशा व्हिडिओसोबत. तोपर्यंत bye bye, good night.
Bye bye, good night.